शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी आंदोलन सुरू आहे, जिकडे शाहू छत्रपती पोहोचलेत. कोल्हापूरमधली लाईव्ह दृश्य आपण बघतोय. शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधामध्ये कोल्हापूरमध्ये शेतकरी एकवटलेले आहेत. शाहू छत्रपती महाराज सुद्धा खासदार या ठिकाणी या आंदोलनामध्ये मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. त्याची ही लाईव्ह दृश्य आपण बघतोय कोल्हापुरामधून. कोल्हापूरमधली लाईव्ह दृश्य आहेत. शाहू छत्रपती महाराज सुद्धा या ठिकाणी आंदोलनामध्ये पोहोचलेले आहेत. इंडिया आघाडीच्या नेत्यांनी सुद्धा या मोर्चाला पाठिंबा दिलेला आहे. शेतकऱ्यांचा खरं तर हा मोर्चा आहे. शेतकऱ्यांचा मोठा विरोध आपल्याला शक्तीपीठ महामार्गाला बघायला मिळतोय आणि त्या पार्श्वभूमीवरती आज या मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या मोर्चाला इंडिया आघाडीच्या नेत्यांनी सुद्धा पाठिंबा दिलेला आहे आणि खासदार शाहू छत्रपती महाराज सुद्धा आता या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. कोल्हापूरमधनं आता काही वेळापूर्वीच खरं तर या मोर्चाला सुरुवात झालेली आहे. हा मोर्चा आता जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत जाणार आहे. मोठ्या संख्येनं शेतकऱ्यांचा सहभाग या मोर्चामध्ये आपल्याला दिसतोय. थेट जाऊयात कोल्हापूरमध्ये, शेखर पाटील आपल्या सोबत आहेत. शेखर, शाहू छत्रपती महाराज सुद्धा मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. इंडिया आघाडीचे अनेक नेते दिसत आहेत, शेतकरी सुद्धा मोठ्या संख्येनं दिसत आहेत. कसं वातावरण आहे तिथे?
गुरु, अगदी बरोबर आहे. कोल्हापुरातल्या दसरा चौक या ठिकाणी मोर्चाची सुरुवात झालेली आहे. आपण बघितलं तर या मोर्चाला शाहू छत्रपती महाराज सुद्धा सतीश पाटील.
शेखर यांचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचू शकत नाहीयेत. तर ही मोर्चाची दृश्य आपण बघतोय. शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. शाहू छत्रपती महाराज खासदार या ठिकाणी या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. मोर्चाला आता प्रत्यक्षामध्ये सुरुवात झालेली आहे. इंडिया आघाडीचे मोठे नेते सुद्धा आपल्याला यामध्ये दिसत आहेत. सतेज पाटील यामध्ये आहेत. मोठ्या संख्येनं या ठिकाणी शेतकरी सुद्धा मोर्चामध्ये आपल्याला सहभागी झाल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळतं. इंडिया आघाडीच्या नेत्यांनी या मोर्चाला पाठिंबा दिलेला आहे. शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात निघालेला कोल्हापूरमधला हा मोर्चा आपण बघतो. नागपूर गोवा अशा असलेल्या शक्तीपीठ महामार्गाला कोल्हापूरमधनं जोरदार विरोध होतो आहे. महाराष्ट्रामधल्या 3 शक्तीपीठांना जोडणारा हा मार्ग आहे. मात्र या मार्गाला शेतकरी वर्गामधनं मोठ्या प्रमाणावरती विरोध होतोय. कोल्हापूरमध्ये प्रामुख्यानं हा विरोध बघायला मिळतोय. सरकारमध्ये असलेल्या हसन मुश्रीफांनी सुद्धा या महामार्गाच्या विरोधामध्ये भूमिका मांडलेली आहे. त्यामुळे आता एकूणच शक्तीपीठ महामार्गाविरोधात हा मोर्चा निघालेला आहे. इंडिया आघाडीचे नेते याला पाठिंबा देतात. सतेज पाटील आपल्याला दृश्यांमध्ये दिसतात. त्याचबरोबर खासदार शाहू छत्रपती महाराज सुद्धा या मोर्चामध्ये सहभागी झाल्याचं चित्र दिसतंय. कोल्हापूरमधली ही लाईव्ह दृश्य आहे.
शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधामध्ये निघालेला हा मोर्चा कोल्हापूरमधून आता या मोर्चाला सुरुवात झालेली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा मोर्चा जाणार आहे. जोरदार घोषणाबाजी यावेळेला सरकारच्या विरोधात केली जाते. मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित आहेत. हातामध्ये फलक घेऊन सरकारचा निषेध केला जातोय. शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधामध्ये शेतकरी एकवटलेले आहेत आणि छत्रपती शाहू महाराज सुद्धा या ठिकाणी या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. कोल्हापूरमधूनही लाईव्ह दृश्य आपण बघतोय. शक्तीपीठ महामार्गाविरोधात निघालेल्या मोर्चाची ही ताजी दृश्य आहेत, जिथे अगदी काही वेळापूर्वीच शाहू छत्रपती महाराज सुद्धा या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. शेतकरी, शेती आणि पर्यावरण उद्ध्वस्त करणारा महामार्ग असा उल्लेख या ठिकाणी मोर्चेकरांनी या शक्तीपीठ महामार्गाचा केलेला आहे आणि हा शक्तीपीठ महामार्ग रद्द व्हावा ही प्रमुख मागणी घेऊन हा मोर्चा आता निघालेला आहे. पुन्हा एकदा जाऊयात कोल्हापुरातनं शेखर पाटील आपल्या सोबत आहेत. शेखर, खासदार छत्रपती शाहू महाराज आपल्याला या मोर्चामध्ये दिसत आहेत. indiaaghadiचे महत्त्वाचे नेते आहेत. कशा पद्धतीने घोषणाबाजी त्या ठिकाणी सुरू आहे?
गुरु, अगदी बरोबर आहे. मोठी घोषणाबाजी करतच हा मोर्चा जो आहे तो कोल्हापुरातल्या दसरा चौक या ठिकाणाहून निघालेला आहे. कोल्हापुरातल्या दसरा चौकापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा मोर्चा असणार आहे. आपण जर बघितलं तर या दृश्यांमध्ये आपण पाहतोय शाहू छत्रपती महाराज जे नूतन खासदार आहेत ते देखील या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. आमदार ऋतुराज पाटील असू दे, आमदार सतेज पाटील यासह जिल्ह्यातले अनेक नेते जे आहेत ते हे देखील या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. गिरीश फोंडे यांनी गेल्या काही दिवसांपासून याचं नियोजन देखील केल्याचं पाहायला मिळालेलं आहे. आपण हे दृश्य पाहतोय, नेते जे आहेत या शक्तीपीठ महामार्गाला खऱ्या अर्थानं विरोध करतायत यासाठी, कारण या नुकत्याच निवडणुका देखील झाल्याचं पाहायला मिळालं आहे. या निवडणुकीचा परिणाम मतांच्या माध्यमातून इथल्या 12 जिल्ह्यातल्या लोकसभेतल्या खरं तर लोकांनी या ठिकाणी दिल्याचं पाहायला मिळते, कारण मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी महायुतीच्या
अरे काय शॉट घ्यायचे रे.
तर कोल्हापूरमधल्या या महामोर्चाची ताजी दृश्य आपण बघतो आहोत. मोठ्या संख्येने शेतकऱ्यांचा सहभाग आहे आणि त्याचसोबतच indiaaghadiचे नेते सुद्धा आपल्याला यामध्ये दिसत आहेत. सतेज पाटील यामध्ये आहेत, त्यासोबतच खासदार शाहू छत्रपती महाराज आहेत, ऋतुराज पाटील सुद्धा आमदार आपल्याला यामध्ये या मोर्चामध्ये सहभाग झाल्याचं दिसतंय आणि याशिवाय जिल्ह्यामधले काही महत्त्वाचे नेते या मोर्चाचं प्रतिनिधित्व करताना आपल्याला दिसत आहेत. मोठ्या संख्येनं शेतकऱ्यांनी आयोजित केलेला हा मोर्चा आहे जो आता दसरा चौकामधनं कोल्हापूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत निघालेला आहे. तर या मोर्चामध्ये नेमकी काय परिस्थिती आहे, कसं वातावरण दिसतंय याविषयी अधिक सांगतायत आमचे प्रतिनिधी शेखर पाटील. थेट जाऊयात कोल्हापूरमध्ये.
मोठ्या प्रमाणात शेतकरी आता एकवटलेले आहेत. महामार्गाला विरोध नेमका आता का होतोय, तुम्ही देखील त्यांना पाठिंबा द्या.
महाराष्ट्रामध्ये हा नागपूरपासून गोव्याला जाणारा महामार्ग जवळजवळ 12 जिल्ह्यातून जातोय आणि हजारो एकर जागा जी शेतकऱ्यांची आहे ही पिकाऊ जमीन आहे आणि ही पिकाऊ जमीन उद्ध्वस्त करायचा निर्णय या महामार्गाच्या माध्यमातून होताना आम्हाला दिसतोय. विशेषतः कोल्हापूरचा विचार करता 60 गावातून जवळजवळ 126 किलोमीटर महामार्ग हा जाणार आहे आणि मग जी पिकाऊ जमीन आहे खऱ्या अर्थानं नागपूरपासून जर गोव्याला जायचं असेल किंवा कोल्हापूरला यायचं असेल, तुळजापूरला जायचं असेल, नांदेडला जायचं असेल तर अनेक कनेक्टिव्हिटी, अनेक महामार्ग असताना देखील हा महामार्ग कशासाठी हा प्रश्न आमचा सरकारला आहे. आज खऱ्या अर्थानं जर कोल्हापूरचा विचार केला तर 94% लोकांची जमीन ही 2 एकरच्या आत आहे. म्हणजे काही जणांची घरं देखील उद्ध्वस्त होणार आहेत, काही जणांची शेती देखील उद्ध्वस्त होणार आहे आणि मग एवढं सगळं अडचणी दिसत असताना हा महामार्ग झालाच पाहिजे ही भूमिका सरकारची कशासाठी आहे हा प्रश्न आमच्यासमोर आहे. आणि मग आमचा या भूमिकेला निश्चितपणे विरोध राहील. विशेषतः कोल्हापूर दक्षिणचा विचार करता माझ्या मतदारसंघामध्ये 10 गावं या महामार्गामधून जातात आणि मग आमचा निश्चितपणे इथं सगळे शेतकरी बंधू इथं आलेले आहेत, यांच्या एकही जागेला हात लागता कामा नाही ही भूमिका आज आमच्या कोल्हापूरमध्ये आमच्या सर्व लोकप्रतिनिधींची असणार आहे.
तर हा मार्ग जो आहे तो गोव्यासाठी फायदेशीर आहे अशा पद्धतीने देखील टीका केली जाते. काय नेमके यातून आपलं
बघा, या मार्गामध्ये महामार्गामध्ये कुणी त्याची मागणी केलेली नाही, कुणी निवेदन दिलेलं नाही. 40,000 एकर जमीन शेतकऱ्यांची बाधित होती. 86,000 कोटी रुपये सरकारचे खर्च होणार आहेत. याच्यामध्ये समृद्धी महामार्गाला अनेक नेत्यांना तोंडाला रक्त लागलेलं आहे आणि तेच रक्त इथं परत आपल्याला मिळावं एवढ्यासाठी हा महामार्ग आहे. दुसरं काही या मार्गामध्ये तथ्य नाही आहे. दुसरी गोष्ट, या ठिकाणी सरकारनं काही केलेलं नाही. शेतकऱ्यांनी स्वतः या जमिनीचे सपाटीकरण केलेत, स्वतः मोटर पंप बसवलेत, स्वतः पाईपलाईनी घातलेत, स्वतः सगळं इरिगेशन केलंय आणि ह्या सगळ्या ह्याच्यावर एक समर्थ उपजीविका साधण्याचं काम या पश्चिम महाराष्ट्रातल्या आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात केलेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी हा महामार्ग नेणं म्हणजे शुद्ध निव्वळ आणि निव्वळ या ठिकाणी शेतकऱ्याच्या या ठिकाणी नाश करून काही लोक त्या ठिकाणी पैसे मिळवायच्या नादात आहेत, हे आम्हाला मान्य नाही. आमची वडिलोपार्जित जी शेती आहे, वडिलोपार्जित जे व्यवसाय आम्हाला मिळालेला आहे तो आमचा अबाधित राहिला पाहिजे. ह्या टग्यांना आम्ही कुठल्याही परिस्थितीत ही जमीन देऊ देणार नाही.